मकर संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगी. या दिवशी नैवेद्यासाठी बनवली जाणारी bhogichi bhaji, तेही कुठलेही वाटण बनवून तयार न करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी कशी बनवून तयार करायची ते आपण आज बघणार आहोत. म्हणजे जर का तुम्ही नवशिके असाल किंवा अगदी पहिल्यांदाच जरी ही भाजी बनवत असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. ही भाजी मुख्य करून त्या त्या भागामध्ये पिकणाऱ्या किंवा बाजारामध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या सर्व भाज्या एकत्रितपणे शिजवून तयार केली जाते. म्हणूनच या भाजीला काही जण लेकुरवाळी भाजी असेही म्हणतात किंवा काही भागामध्ये याला खेंगाट भाजी असे सुद्धा म्हणतात.
Hello, me Jyoti and welcome to my channel Paripurn Aahar. सकस आहार म्हणजेच परिपूर्ण आहार. चला तर मग बघूया आपली आजची रेसिपी.
भाजीसाठी लागणारी सगळी पूर्वतयारी आपण इथे करून घेतली आहे. भाजी बनवत असताना सर्व जिन्नस हे एक एक करून मी इथे सांगणार आहे. तर इथे भाजी बनवण्यासाठी मी एक जाड तळाची कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपण 2 ते 3 मोठे चमचे तेल घेणार आहोत. या भाजीला तेल जरा जास्तच लागते म्हणून थोडे जास्त तेल वापरायचे आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण फोडणीचे साहित्य घालणार आहोत. फोडणीसाठी आपण वापरणार आहोत 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. मोहरी व जिरे छान फुलून तडतडले की यामध्ये आपण घालणार आहोत पाव चमचा ओवा, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, साधारण 1 ते 1.5 चमचा धणेपूड, अर्धी वाटी किसून घेतलेले खोबरे. आता हे सर्व साहित्य आपण एकदा तेलामध्ये छान परतून घेऊ. खोबरं आपण न भाजता वापरलं आहे, त्यामुळे फोडणीतच जर ते आपण घातलं तर छान खरपूस असं तळलं जातं. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घ्या. पाव चमचा गरम मसाला किंवा तुम्ही तुमच्या घरातील इतर कुठलाही ठेवणीतला मसाला वापरू शकता. आता पुन्हा एकदा आपण हे मसाले व्यवस्थित परतून घेऊ. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, म्हणजे आपली फोडणी करपणार नाही. आता यामध्ये आपण घेतलेल्या भाज्या घालू. इथे मी 1 वाटी सोलून घेतलेले ओले हरभरे घेतले आहेत. प्रत्येक भाजीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी घेतले आहेत पाऊण वाटी ताजे मटारचे दाणे, पाऊण वाटी पावट्याचे दाणे. थोड्या थोड्या भाज्या घातल्या की आपल्याला ही भाजी तेलामध्ये छान परतत राहायची आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. आता यात मी घालणार आहे 1 वाटी वालाच्या शेंगा व त्याचे दाणे, 1 वाटी बारीक कापून घेतलेले गाजर, आता पुन्हा या भाज्या आपण थोड्याशा परतून घेऊ. आता यात मी घालणार आहे अर्धी वाटी भिजवलेले शेंगदाणे. दाणे हे मी 15 ते 20 मिनिट गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता यात आपण वापरणार आहोत 5 ते 6 मध्यम आकाराचे असे मोठ्या फोडी कापून घेतलेले वांगे. इथे मी जांभळे वांगे वापरले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ते वांगे अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून वापरले तरीसुद्धा चालेल. आता पुन्हा आपण ही भाजी छान ह्या तेलावरती परतून घेऊ. थोड्या थोड्या भाज्या मिक्स करत असताना आपल्याला ह्या भाज्या तेलावर सतत परतत राहायच्या आहेत. भाज्या परतून झाल्या आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत 0.75 वाटी भाजून घेतलेल्या दाण्याचा कूट, तसेच भाजून घेतलेल्या तिळाचा कूट. तिळाचा कूटही आपण 0.75 वाटी वापरला आहे. त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा किंवा चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचे आहे. 2 चमचे काश्मीरी लाल तिखट वापरणार आहोत. ह्या तिखटामुळे आपल्या भाजीचा रंग अतिशय सुरेख येतो. आता पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस आपण छान 2 ते 3 मिनिट परतून घेऊ. या भाज्या आपल्याला मध्ये मध्ये सतत तेलावर परतत राहायच्या आहेत. यामुळे ह्या भाज्या 20 ते 30% अशाच शिजतात. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही पालेभाज्या वापरू शकतात, जसे की मेथी, पालक, चाकवत, अंबडचुका. मी इथे 1 वाटी कोवळी मेथीची पाने वापरणार आहे. ते मी थोडे असे देठासहित घेतले आहेत. मेथी आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याचबरोबर भाजीमध्ये मी इथे 1 चमचा गूळ पावडर वापरणार आहे. त्यामुळे सर्व भाज्यांची चव ही छान बॅलन्स होते. आता आपण हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे. साधारण 1 ते 2 मिनिट आपण ह्या भाज्या व्यवस्थित परतून घेऊ. आता यावर आपण घालणार आहोत 1 ते 1.5 चमचा भाजून घेतलेले तीळ. आता ही भाजी आपण झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट वाफवून घेऊ. म्हणजे ज्या काही थोड्याफार भाज्या शिजायच्या राहिल्या असतील त्या छान शिजल्या जातील. हे बघा, आपली भाजी निम्मी अधिक शिजली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आपली भाजी ही आता तयारच होत आली आहे. तुम्हाला जर ही भाजी अशीच कोरडी वाफवायची असेल तर आणखीन 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून वाफवून घ्या, किंवा तुम्ही या स्टेजला यामध्ये गरम पाणी घालून तुम्हाला हवा तितका रस्सा ठेवून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या. मी ही भाजी कोरडी न ठेवता अगदी 2 कप गरम पाणी यामध्ये घालणार आहे. म्हणजे ही भाजी शिजून तयार झाल्यानंतर थोडी सरसरीत अशी तयार होईल. पाणी घातल्यावर भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची व झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट पुन्हा भाज्या आपल्याला व्यवस्थित अशा वाफवून घ्यायच्या आहेत. हे बघा, साधारण 5 मिनिटांनंतर आपल्या भाज्या या अगदी व्यवस्थित शिजल्या आहेत. भाजीला रंगही अगदी सुरेख आलाय.
पण एकदा आपण ह्या भाजीमधले वाल आणि पावट्याचे दाणे बोटाने दाबून चेक करून घ्यायचे आहेत. हे बघा, पावट्याचा दाणा हा बोटाने जर सहज दाबला जात असेल, त्याचबरोबर वालाचाही दाणा जर बोटाने सहज दाबला जात असेल, याचाच अर्थ आपली भाजी ही शिजून तयार झाली आहे. जर तुम्हाला ते दाणे थोडेसे कच्चे वाटले तर आणखी मिनिटभर तुम्ही झाकण ठेवून भाजी मंद गॅसवरती वाफवून घ्या. इथे मला थोडेसे कच्चे वाटत आहेत म्हणून आणखी मिनिटभर मी झाकण ठेवून ही भाजी वाफवून घेणार आहे. हे बघा, साधारण अर्ध्या तासातच आपली ही भाजी छान अशी शिजून तयार झाली आहे. त्याचा रंगसुद्धा अतिशय सुरेख आला आहे. ही भाजी दिसायला जितकी छान दिसते तितकाच त्याचा सुवाससुद्धा सुटला आहे. आता आपली भाजी ही शिजून तयार झाली आहे. सर्व करण्यापूर्वी हे असे त्यावर पुन्हा एकदा भाजलेले तीळ भुरभुरवून घ्यायचे आहेत. तयार आहे आपली bhogichi bhaji म्हणजेच मिक्स व्हेज. आहे की नाही अगदी साधी आणि सोपी पद्धत, तेही कुठलेही मसाले किंवा वाटण तयार न करता. तर मग यंदाच्या भोगीला तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे चॅनलवर येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी कळतील. Thank you.